पार्डीतिखे रिठद परिसरात मुसळधार पावसाने वाहतूक कोलमडली. रिसोड तालुक्यातील पार्डीतिखे हा रस्ता नेहमी वाहतुकीने गजबजलेला असतो. या रस्त्यावरील शाळेत जाणारे येणारे विद्यार्थी तथा प्रवासी पार्डीतिखे गावाजवळील नाल्याला मुसळधार पावसामुळे पाणी आले असून शिरपूर येथे बेलखेडा रस्ता बंद झाला आहे. हा रस्ता बंद होऊ नये म्हणून सार्वजनिक बांधकाम उपविभाग मालेगाव यांनी शिरपूर ते मालेगाव रस्त्यावरील नेहमीच पावसाळ्यात पावसामुळे पुलावरून पाणी जाते तेथे पुलांची उंची वाढवून नवीन पूल करण्यात यावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. तसेच रिठद गावालगत असलेल्या अडोळ नदीला सुद्धा असंच मुसळधार पावसामुळे प्रथमतः पाणी आले आहे. त्यामुळे विहिरी, बोरवेल इत्यादींची पाण्याची काही प्रमाणात पातळी वाढणार असे परिसरातील शेतकऱ्यांना वाटते. INDIAN NEWS चोवीससाठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव अरु पाटील. पाहत रहा INDIAN NEWS चोवीस.